नमस्कार, व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मी Amrut Kulkarni. पहा, मेथी पाहू शकता आपण. मेथी लागवड मेथी लागवड साधारणपणे पाच दिवस झालेले आहेत मेथी लागवडीला. इंदिरा भाऊ नैसर्गिक शेतीमध्ये आपले स्वागत आहे. पहा, मेथी लागवडीची जर्मिनेशन आपण पाहू शकता. थोडा कॅमेरा फोकस कमी आहे आणि सध्या ऊन आहे. पहा, इकडे सूर्यप्रकाश आहे, पाहू शकता आपण. त्यामुळे थोडंसं आपलं तरीही मी झूम करून दाखवतो तुम्हाला. हे अंकुरलेले दाणे पहा, हे हे अंकुरलेले दाणे आहेत पहा. हे व हे असे काही काही ठिकाणी मेथी अशी अंकुरित झालेली, काही ठिकाणी असे खडे गोटे आहेत पहा. हे पहा, अंकुरलेली मेथी. आणि इकडे पाहू शकता, इकडे धणे आहेत, धणं लागवड केली होती, हे पाहू शकता. काही ठिकाणी झाली धणं लागवड यशस्वी, काही ठिकाणी नाही झाली बा. हे वांगे आहेत हे. आणि हा नवीन प्लॉट आहे वांग्याचा, इकडे नवीन प्लॉट आहे बा. सध्या तरी वांग्यांवर असा रोग आहे पहा सध्या. ह्या पहा, तर त्याला कीटकनाशक फवारलं आहे आम्ही. सर्कोस्पोरा म्हणतात त्याला, सर्कोस्पोरा नावाचा. हे अशी जाळी येते पहा त्याला, हे अशी जाळी येते आणि हे असे किटाणू पडतात पहा, त्याच्यावर कीड असते, कीड रोग आहे. हां, तर ह्याच्यावर लिंबू अर्काची शिफारस आहे, पण सध्या काही आपल्याकडे गोमूत्र उपलब्ध नसल्यामुळे आपण याची फवारणी घेत नाही होत आहोत. बाकी सगळं कीड व्यवस्थापन. आणि काही काही ठिकाणी पहा वांगे देखील लागले त्याच झाडाला पहा, आत्ता लागलेले गणपतीच्या महिन्यात त्यांना सप्टेंबरमध्ये लागवड केली पहा, सात सप्टेंबरला, सात सप्टेंबर ते अकरा सप्टेंबर दरम्यान याची लागवड केली. हे पहा, इथं फूल लागत आहे पहा, हे पहा. आणि इथं फळ देखील आहे, हे पहा, हे फळ काटे आहेत पहा त्याला, हे पहा, काही ठिकाणी लागत आहेत पहा वांगे. तर व्हिडिओ जर इंटरेस्टिंग व्हिडिओ जर आवडत असेल आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला बेल आयकॉन दाबून आम्हाला सहकार्य करा. ठीक आहे, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.